लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला बत्तीस छातीचे ब्लाऊज कसे कट करायचे हे दाखवणार आहे. त्यासाठी ही मापे लागतात. प्रथम आपण बॅक साईड कट करून घेऊया. बॅक आपल्याला ओपन ठेवायचा आहे, त्यामुळे ही साईड ओपन असली तरी चालेल. प्रथम आपल्याला गळा टाकायचा आहे. गळा टाकण्यासाठी गळा रुंदी ही जास्त घ्यावी लागते व्ही नेकसाठी. ही साडेतीन इंच घ्यायची आहे. तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. एकूण आपलं शोल्डर हे सात इंच व्हायला हवं. आर्म होल आपला सहा इंचाचा घ्यायचा आहे. छाती आपली आठ आहे, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आर्म होलला असा बरोबर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर पूर्ण उंची आपली साडे चौदा आहे. सगळ्यात शेवटी खाली आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर सात आहे तर प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. असा आपला बॅक पार्ट तयार होतो. आता टाकायचा गळा. गळा आहे v neck आहे. अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. आता कट करायचं. प्रकारे अस्तर हे कापडावर ठेवून अर्धा अर्धा इंच कापड हे एक्स्ट्रा कट करायचे अस्तरपेक्षा. आता आपण फ्रंट v neck काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला बंद घडी लागते. बंद घडीवर मापे टाकायची. समोरचा गळा तो पण साडेतीन इंचच घ्यायचा, v neck आहे तर. समोर गळा आठ इंचाचा ठेवायचा आहे. शोल्डर तीन इंच, आर्म होल सहा इंच, छाती आठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, आठ इंच कंबर.
पूर्ण उंची टाकायची. त्या उंचीच्या ठिकाणी आपल्याला सात इंच कंबर प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आपल्याला प्रिन्सेस कट घ्यायचे असल्यामुळे कमरेच्या ठिकाणी आपल्याला खाली साडे आपली कंबर सात आणि प्लस दोन इंच अशी नऊ आहेत, तर टक्स द्यायसाठी आपल्याला दीड दीड इंच कंबर ही वाढवायची आहे, कारण या ठिकाणी आपलं टक्स दीड इंचाचा येणार आहे. साडेतीन इंच प्लस वरती चार इंच आर्म होलच्या बाजूने हा प्रिन्सेस कट जाणार आहे. दीड इंच या साईडने, दीड इंच या साईडने, अशा प्रकारे प्रिन्सेस कटचे माप टाकून घ्यायचं आहे. कट करायचं. कपड्यावर अस्तर ठेवून अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कट करायचा आहे. व्यवस्थित बसवायचं. बंद बाजू.